नमस्कार मित्र हो, आज आपण पाहणार आहोत एक बोधकथा. बोधकथेचे नाव आहे संवेदनक्षमता. चला तर मग पाहूया बोधकथा संवेदनक्षमता. एकदा एक दहा वर्षाचा मुलगा आईस्क्रीमच्या दुकानात गेला. तो टेबलाजवळ बसला आणि त्याने वेटरला विचारलं, आईस्क्रीम कोन केवढ्याला आहे? वेटर म्हणाला, पाच रुपये. तो मुलगा हातातील नाणी मोजू लागला. नंतर त्याने आईस्क्रीमचा लहान कप केवढ्याला असं विचारलं. वेटरने त्रासिकपणे उत्तर दिलं, चार रुपये. तो मुलगा म्हणाला, मला आईस्क्रीमचा लहान कप द्या. त्या मुलाने आईस्क्रीम खाल्लं, बिल दिलं आणि तो गेला. वेटर त्याचा रिकामा कप उचलायला गेला आणि त्याला जे दिसलं त्याने त्याचं मन हेलावून गेलं. कपाजवळ एक रुपया त्याने टीप म्हणून ठेवला होता. आईस्क्रीमची ऑर्डर देण्यापूर्वी त्या लहान मुलाने त्या वेटरचा विचार केला होता. त्या मुलाने संवेदनक्षमता आणि कदर करण्याची वृत्ती दाखवली होती. स्वतःचा विचार करण्यापूर्वी त्याने इतरांचा विचार केला होता. तात्पर्य, प्रत्येक वेळी नाही पण कधीतरी दुसऱ्यांचा विचार करावा. असेच बोधकथा, शालेय भाषणे, निबंध व इतर अनेक प्रकारची शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी आमचे KM Video सबस्क्राईब करा. आणि हो, कथा आवडल्यास नक्की लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.